आणि सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, बाहेरून आपण कुस्ती सोडण्याची लई जास्त काही करू नका, जास्त भावूक होऊ नका.
मावळे साहेबांना विनंती आतमध्ये.
या ठिकाणी लोणी मावळा गावचे भूषण कृषी अधिकारी सिन्नर तालुका यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती लावण्यात येत आहे आणि साहेबांच्या या ठिकाणी फेटा बांधून या ठिकाणी सन्मान होतो. साहेबांना विनंती करतो इकडे या. आपल्या या ठिकाणी
ऐकायला एक मुलगा बेल्ह्याचे, दुसरा मुलगा नगरचे. कुस्ती 600 रुपये जोडलेले आहे. कुस्ती रास्त झाली तर पैसे दिले जातील, नाही तर रेवडे दिले जातील. चला, कुस्ती चितपट आल्याशिवाय कुस्त्या सुटल्या जाणार नाही.
चला हातावर पोरं चला. यावरती 600 रुपये इनाम आहे. ऐकायला यावरती 600 रुपये इनाम आहे. ऐकायला यावरती 600 रुपये इनाम आहे.
हा मुलगा चिखलठाणचा आहे, याच्यावर 500 रुपये इनाम आहे. चला, पैलवान मंडळींना विनंती आहे, आपापल्या कुस्त्या जोडून घ्यायच्यात. परत आपल्या जोडीतल्या कुस्त्या या नंतर लागल्या जाणार नाहीत.
ऐकायला यावरती 600 रुपये इनाम आहे.
हा मुलगा चिखलठाणचा, याच्यावर इनाम आहे.
ऐकायला यावरती 700 रुपये इनाम आहे. ऐकायला
पैलवान मंडळींना विनंती आहे, वेळ होत चाललेली आहे. मोठे पैलवानांच्या आपल्या कुस्त्या राहून जातील, त्यामुळे सर्वांना कुस्त्या खेळून घ्या. आत या लवकर लवकर.
ऐका, या ठिकाणी
परत नंतर कोणालाही पैसे दिले जाणार नाही, याची मी सर्वांनी नोंद घ्या.
आता जी चितपट कुस्ती झालेली आहे त्या पैलवानासाठी या ठिकाणी मेजर राजू भागोजी मावळे यांच्याकडून 200 रुपयाचं रोख स्वरूपात या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे. त्या पडलेल्या पैलवानाला विनंती, आपण हे पारितोषिक घेऊन जायचे. चला पुढे तो तो आता पडलेला पोरगा हा हा आहे का इथं?
ऐका या मुलावर 500 रुपये इनाम आहे.
200 रुपये. मेजर राजू बाबूजी मावळे यांच्याकडून 200 रुपयाचं बरे पारितोषिक. धरा. पुढे तो पोरगा हातात धरले. अय चल रे, अय बाबा. या मुलावरती 700 रुपये इनाम आहे. ऐका ना, या मुलावरती 700 रुपये इनाम आहे.
आई शपथ, आई शपथ, नादच आहे. याला नाद म्हणते, याला नाद म्हणते. पैसा खेळ झाला पाहिजे. अय बाजूला अय.
पंचमंडळींना विनंती, फिरते राहायचे.
अय फिरते राहतो तुम्ही.
प्रेक्षकांना कुठल्याही प्रकारची पाहण्यासाठी अडचण येणार नाही.
अ राजू. झाले.
चालेल, जाऊ.